नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार Vasudev Kathe बोलतो. आज आपण आज झालेल्या पावसानंतर काय उपाययोजना करायच्या ते समजून घेणार आहोत. ज्या ठिकाणी मणी 6 mmच्या आतमध्ये असतील अशा ठिकाणी आपल्याला डावणी त्या ठिकाणी येण्याचं वातावरण आहे, करपा येण्याचं वातावरण आहे आणि भुरी येण्याचं वातावरण आहे. तर अशा परिस्थितीत आपण करप्याकरता कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति 200 लिटरला 500 ग्रॅम, डावणीकरता ॲक्रोबेट प्रति 200 लिटरला 200 ग्रॅम आणि भुरीकरता स्कोर व करप्याकरताही स्कोर प्रति 200 लिटरला 100 ml याप्रमाणे स्प्रे करायचा आहे. कॉपर ऑक्सिक्लोराईडचा PHI हा 42 दिवसाचा आहे, स्कोरचा PHI हा 45 दिवसाचा आहे. तर ज्या ठिकाणी 6 mmच्या आत बागा असतील त्या ठिकाणी पाणी सुकल्यानंतर, फार गर्दी न करता पाणी सुकल्यानंतर, घडातील पाणी सुकल्यानंतर याप्रमाणे स्प्रे घ्यायचा आहे. मात्र ज्या ठिकाणी मणी 6 mmपेक्षा मोठे आहेत त्या ठिकाणी डावणी, करपा आणि भुरी या तिन्ही रोगांची येण्याची शक्यता आहे. मात्र अशा ठिकाणी जे आपल्याला औषधं मारायचे त्यांनी मण्यावर डाग पाडायला नको, म्हणून या ठिकाणी सायझाफामाइड 34.5% SC म्हणजेच रॅनमॅन किंवा इतर नावाने जे येतं ते प्रति 200 लिटरला 40 ml आणि भुरी आणि करप्याकरता डायफेनकोनॅझोल म्हणजे स्कोर किंवा इतर जे काही नावाने येतं ते प्रति 200 लिटरला 100 ml. याचा PHI आहे 45 दिवसाचा, सायझाफामाइडचा PHI आहे 50 दिवसाचा. तर याप्रमाणे आपण डावणी, भुरी आणि करपा नियंत्रणाकरता आजच्या या पहाटे वगैरे झालेल्या पावसानंतरचं नियोजन करायचं आहे. बरेच दिवसापासून वातावरण क्लिअर असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांकडून डावणी करता स्प्रे 5-5, 7-7, 8-8, 10-10 दिवस झाले गेलेले नाहीत. तर मात्र आता ह्या परिस्थितीत आपल्याला स्प्रे देणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आज ट्रॅक्टरच चालणार नाही त्या ठिकाणी उद्या स्प्रे दिला तरी चालेल. लगेचच आज काही फार मोठ्या पावसाची शक्यता नाही. परंतु सॉफ्टवेअर आज डावणीचं, भुरीचं आणि करप्याचं वातावरण दाखवतं. त्यामुळं जिथं जिथं शक्य होईल त्या ठिकाणी 6 mmच्या आतील जे प्लॉट आहे तिथं तर स्प्रे पानं सुकल्यानंतर, घडातील पाणी सुकल्यानंतर जाणं गरजेचंच आहे. तर अशा रीतीने आजच्या या पावसानंतरचं रोग नियंत्रण आपण करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.